नमस्कार. आपण कथांची सिरीज चालू केलेली आहे. त्यामधील ही एक कथा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. मी एक महत्त्वाचं सांगणार आहे. स्वामी समर्थ सांगतात एकादशी का पाळतात? चला तर मग पाहूया ही कथा. खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी समर्थांचा गंभीर प्रेमळ आवाजात स्वामी समर्थ म्हणतात, बाळांनो, आज मी तुम्हाला एक दिव्य कथा सांगतो, जी कथा सांगते एकादशी का पाळावी आणि त्या दिवशी काय घडले होते. चला तर मग जाणून घेऊया. पूर्वीच्या काळात तीनही लोकांमध्ये भय पसरलेलं होतं, कारण एक अत्यंत बलाढ्य राक्षस होता, मूर दैत्य नावाचा. तो इतका शक्तिमान झाला की देव, ऋषी, मनुष्य सगळेच त्रस्त झाले. तो देवतांचे यज्ञ बिघडवत असे, ब्राह्मणांना त्रास देत असे आणि धर्मनाश करत असे. सगळे देवता एकत्र आले आणि भगवान विष्णूंच्या पायाशी शरण गेले. त्यांनी हात जोडून विनंती केली, प्रभो, आम्हाला या दुष्ट दैत्यापासून वाचवा. भगवान विष्णूंनी त्यांच्या सुदर्शन चक्रासह गरुडावर आरूढ होऊन त्या मूर दैत्याशी युद्ध सुरू केलं. तेव्हा झालं महायुद्ध चालू. तो संग्राम एका दोन दिवसाचा नव्हता, तर हजारो वर्ष ते महायुद्ध चाललं. मूर दैत्याच्या प्रत्येक प्रहाराने अग्नी निर्माण होत असे आणि भगवान विष्णूच्या प्रत्येक वाराने दैत्याचे सैन्य भस्म होत होते. असं युद्ध झालं की आकाशातही कंप पसरला. काळ जणू थांबला होता. शेवटी भगवान विष्णूंना थोडी विश्रांती घ्यायचा विचार आला. ते हिमालयातील एका गुहेत प्रवेशले. थोडा वेळ ध्यानात विसावले. मूर दैत्याचा प्रयत्न. मूर दैत्याला कळालं की आता विष्णू झोपले आहेत. हाच योग्य क्षण आहे त्यांना ठार मारण्याचा. तो त्या गुहेत तलवार घेऊन प्रवेशला. पण ज्या क्षणी तो विष्णूवर वार करायला गेला, त्या क्षणी एक तेजस्वी दिव्य स्त्री त्या गुहेत प्रकट झाली.
ती अत्यंत सुंदर, तेजस्वी, परंतु पराक्रमी होती. तिने क्षणात त्या राक्षसाशी युद्ध करून त्याचं मस्तक छिन्न केलं. एकादशी देवीचा जन्म कसा झाला? चला तर मग ते पाहूया आता. भगवान विष्णू जागे झाले आणि ते दृश्य पाहून ते चकित झाले. ते म्हणाले, देवी, तू कोण आहेस? तू माझं रक्षण केलंस. तू माझ्या झोपेच्या वेळी जन्म घेतलास. सांग, तुला कोणता वर हवा आहे? तेव्हा ती दिव्य स्त्री नम्रतेने म्हणाली, देवा, मी तुमच्या शरीरातील पवित्र तेजापासून निर्माण झाले आहे. मला अशी कृपा द्या की लोक माझ्या दिवसाला एकादशी म्हणून पाळतील आणि जो कोणी त्या दिवशी उपवास करेल त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळेल. भगवान विष्णूंनी स्मित हास्य करून सांगितलं, तथास्तु. तू माझ्या अकराव्या तिथीला जन्म घेतलास म्हणून तुझं नाव राहील एकादशी. आणि जो या दिवशी श्रद्धेने उपवास करेल त्यांचं मन, बुद्धी आणि आत्मा शुद्ध होईल. मी स्वतः त्यांचं रक्षण करेल, असे भगवान विष्णूंनी सांगितले आणि एकादशी देवीचा जन्म झाला. तेव्हापासून आपण सर्वजण एकादशी पकडतो. स्वामी समर्थ सांगतात, यामागचा अर्थ असा आहे की बाळा, एकादशी हा फक्त अन्नत्यागाचा दिवस नाही, तो मन शुद्ध करण्याचा दिवस आहे. त्या दिवशी फक्त पोट नव्हे, विचारही स्वच्छ ठेवायचे. बोलायचं नाही वाईट, पाहायचं नाही वाईट आणि वाईट विचारायचं पण नाही. जो मन, वाणी आणि कर्माने शुद्ध राहतो त्यांचं आयुष्य स्वतः भगवान विष्णू सांभाळतात. एकादशीचे पालन कसे करायचे? त्या दिवशी लवकर उठून स्नान करावं, विष्णूंचं नाव घ्यावं. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपावा. दिवसभर उपवास, परोपकार आणि शांतता पाळावी. रात्री हरिनाम संकीर्तन करावं. स्वामी म्हणतात, त्या दिवशी जो आपलं मन भगवानामध्ये लीन करतो त्यांचं सर्व पाप क्षीण होतं आणि त्याला मोक्षाची खुली वाट खुली होते. एकादशीचा आंतरिक अर्थ काय आहे ते स्वामी सांगतात. बाळांनो, या शरीरात दहा इंद्रिय आहेत. डोळे, कान, जीभ, नाक, त्वचा, हात, पाय, वाणी, जननेंद्रिय आणि गुदद्वार. जेव्हा ही दहा इंद्रिय संयमात येतात आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवून मन भगवानाकडे वळतो, तेव्हा निर्माण होते अकरावी शक्ती. तीच आहे एकादशी. म्हणून एकादशी म्हणजे आपल्या इंद्रियांना नियंत्रण ठेवण्याची साधना असे स्वामींनी सर्व भक्तांना सांगितले. म्हणून आपण एकादशी करतो. एकादशी केल्यावर आपल्याला मोक्षाची वाट निर्माण होते, म्हणून आपण एकादशी पकडतो. जर तुम्हाला ह्या कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे पण लिहा. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. धन्यवाद.